वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरासाठी दहा वास्तू टिप्स. स्वयंपाकघर दक्षिण पूर्व कोनात म्हणजेच आग्नेय कोपऱ्यात असावे. स्वयंपाकघरातील खिडक्या पूर्व आणि पश्चिम दिशेला असाव्यात. स्वयंपाकघराचा मुख्य दरवाजा आणि घराचा मुख्य दरवाजा समोरासमोर नसावेत. स्वयंपाकघरात वॉशबेसिन किंवा भांडी धुण्याची जागा उत्तर पूर्व दिशेला असावी. स्वयंपाक करताना घरातील स्त्रीचे तोंड पूर्वेकडे असावे, यामुळे ती नेहमी निरोगी राहते. जर स्वयंपाकघर उत्तर पश्चिम दिशेला बांधले असेल तर घरामध्ये खर्च जास्त होतो. जर स्वयंपाकघर उत्तर पश्चिम दिशेला बांधले असेल तर आग लागण्याची शक्यता जास्त असते. उत्तर दिशा हे कुबेराचे स्थान आहे. त्या दिशेला स्वयंपाकघर केल्यास संपत्ती जळून नष्ट होते. उत्तर दिशेला स्वयंपाकघर चुकूनही असू नये.